नेण्याचा प्रयत्न करू. भुजबळ साहेब नाव होण्याचं काही कारण नाही. आम्ही तुमचे कार्यकर्ते म्हणून, ढाल म्हणून आम्ही लढण्याचा प्रयत्न करू. छगन भुजबळ साहेबांना देखील सांगू इच्छितो आणि भुजबळ साहेबांच्या पाठीमागं खंबीर आम्ही उभा आहे.
वर्धा जिल्ह्यात ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या मेळाव्यात अपेक्षित गर्दी जमली नाही. मेळाव्यातील 90% खुर्च्या या रिकाम्या असल्याचं चित्र पाहायला मिळाले. आयोजकांकडून 25,000 ओबीसी समाज बांधव या सभेला उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांकडून दावा करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्ष सभेच्या ठिकाणी 300 ते 400 लोकांचीच गर्दी असल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे ओबीसी मेळाव्याकडे ओबीसींनीच पाठ फिरवल्याची चर्चा सभास्थळी पाहायला मिळाली. वर्धा येथे आयोजित ओबीसींची सभा सोडून ओबीसी नेते तसेच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ मुंबईला निघून गेले. त्यामुळे उलटसुलट चर्चांना पेव फुटला आहे. भुजबळांनी मात्र गळ्यांचा संसर्ग झाल्याचं, सभेला गेलो नसल्याचं स्पष्ट केलं. वर्धा येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेला गर्दीच जमली नाही. त्यामुळे भुजबळांनी सभेकडे पाठ फिरवल्याचे समजते. अनेक नेत्यांनी त्यांना सभेला येण्याची विनंती केली. काही नेते त्यांना घ्यायलाही गेले होते. मात्र भुजबळांनी घशात संसर्ग झाल्याचे सांगून सभेला जाणे टाळले असे बोलले जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.